नमस्कार मंडळी, मी सुनीता Sunis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत Diwali Special Thali, जे अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होते आणि खूप सोपे असे रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी आज आपण बनवणार आहोत aloo korma, jeera rice, kheer, masala puri आणि त्याचबरोबर koshimbir आणि kurdai आपण तळून घेणार आहोत. यासाठी सर्वात आधी मी एक कपभर इतकं तांदूळ घेऊन त्याला स्वच्छ धुवून एक कपभर आणि पाव कप इतकं पाणी ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल ॲड करून आपण हे कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढून घेऊया. भातात थोडासा तेल घातल्यामुळे भात आपला अगदी सुटसुटीत मोकळा होतो. तर आता आपण ह्याचे तीन शिट्ट्या काढून घेऊया. एका बाजूला मी हे गॅसवर ठेवून देते. आता आपण घेतलेला आहे शेवई, जे बाजारात अवेलेबल असतात ते शेवई मी घेतलेले आहे. त्याचबरोबर काजू बदामचे इथे आपण काप करून घेतलेला आहे. तर एका बाजूला आपण कुकर शिजवत ठेवलेला आहे, त्याचबरोबर एका बाजूला आपण खीर बनवून घेऊया. त्यासाठी एका भांड्यात मी दोन चमचे इतकं साजूक तूप ॲड करून घेतलेलं आहे आणि हे जे शेवया आहे ते पाव कप इतके मी घेतलेले आहे. याला आपल्याला दोन मिनिटं असं छान परतून घ्यायचं आहे तुपावर. त्याचबरोबर काजू बदामाचे कापसुद्धा याच्यात ॲड करून घेऊया. तुपात हे सुद्धा एक मिनिटभर आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खीरची चव अगदी छान येते. आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. दोन कप इतकं आपल्याला ह्याच्यात दूध ॲड करून घ्यायचं आहे. दूध मी आधीच गरम करून ठेवलेलं होतं, ते दूध ह्याच्यात मी ॲड करून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर दोन कप इतकं मी दूध ॲड करून घेतलेलं होतं आणि अडीच चमचे इतकं मी ह्याच्यात साखर ॲड केलेली आहे. आणि जे फ्रेश मलाई असते, दुधावरची साय असते जे फ्रेश, ते मी एक पाव कप इतकं ह्याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसेल तरी स्किप केलं तरी चालेल. त्याचबरोबर पाव चमचा इतकं वेलची पूड ॲड करून एक पाच मिनटं याला छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता पाच ते सहा मिनटं व्हायला आलेले आहे आणि शेवई आपली छान शिजलेली आहे. आता ही खीर आपली बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि एका बाजूला ठेवून देऊया. आज आपण masala puri करणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे दोन कप इतकं गव्हाचा पीठ, अर्धा कप इतकं बेसनाचं पीठ आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं मी घेतलेला आहे बारीक रवा. ह्याच्यात मी ॲड केलेला आहे कसुरी मेथी, लाल तिखट, हळदी पावडर, मीठ आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा इतका घेतलेला आहे ओवा, त्याला छान चोळून ह्याच्यात ॲड करून घेतलेला आहे. चमचाभर इतकं तेल ह्याच्यात ॲड करून सर्व जिन्नस व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करत याला आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप छान आणि खूप चविष्ट हे पुऱ्या लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं घट्ट पण पीठ मळून घेतलेलं आहे. याला एका बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत इथे कुकरचे तीन शिट्ट्या झाले, बऱ्यापैकी कुकर थंडसुद्धा झालेला आहे. आता आपण ह्याच्यातून भात आणि त्याचबरोबर जे बटाटे उकळायला ठेवले होते ते काढून घेऊया.
आणि इथे तुम्ही बघू शकता भात अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. एक एक दाणा सुद्धा इथे व्यवस्थित दिसत आहे, तुम्ही बघू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे आपण बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा त्याला किसून घेऊ शकता. मी इथे किसून घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटोची. आणि जे बटाटे होते त्याला साले काढून याला व्यवस्थित असं आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. आता एका कढाईत तीन ते चार चमचे तेल ॲड करून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा याच्यात ॲड करून घेतलेला आहे. एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात दोन हिरवे मिरची ॲड करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर झाला की लगेच आपल्याला ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट ॲड करून घेत घ्यायची आहे आणि परत एकदा आपल्याला कांद्याला व्यवस्थित हलकासा ब्राऊन होईपर्यंत इथे परतून घ्यायचं आहे. खूप सोपी अशी ही बटाटा कोरमाची भाजी आहे, म्हणजे आलू कोरमाची भाजी आहे. खायला खूप छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. पटकन आपण बनवून तयार करू शकतो. जर टमाट्याची मी पेस्ट करून ठेवली होती ते ह्याच्यात ॲड करून घेऊया. एक अर्धा मिनिट भाजून झालं की लाल तिखट, हळद, धनेपूड ॲड करून घेऊया. गरम मसाला ॲड करून चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित सर्व मसाले इथे आपण मिक्स करून घेऊया जोपर्यंत ह्याचा याला तेल सुटत नाहीये. एकदा तुम्ही बघू शकता तेल छानपैकी सुटलेलं आहे. आता जे उकळून आपण स्मॅश करून ठेवलेले बटाटे होते ते आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया आणि छानपैकी परतून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित बटाट्याला लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यात गरम पाणी टाकायचं आहे, तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकता अनुसार इथे ॲड करू शकता. मी दोन कप इतकं पाणी याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच याच्यात कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे आणि झाकण लावून आपल्याला हे पाच मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे मसाले आहे बटाट्यामध्ये त्याचे पूर्ण चव येईल आणि खूप छान अशी आपली ही भाजी बनवून बटाटा कोरमाची म्हणजेच आलू कोरमाची भाजी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता. कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि बाजूला ठेवून घ्यायचा. आता आपण जे jeera rice करायचा आहे त्यासाठी आपण भात आधीच बनवून बाजूला ठेवलं होतं. याच्यात तूप ॲड करून शहाजिरे ॲड करायचे आणि त्याचबरोबर आपण जे भात बनवून घेतलेला होता ते ॲड करून घ्यायचा. छान असा परतून घ्यायचा याला. याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर वरून ॲड करायची आणि झाकण लावून एक वाफ काढायची. तर इथे एक वाफ काढून झालेली आहे. मस्त सुटसुटीत असा आपला हा jeera rice बनवून तयार झालेला आहे. आता यावर झाकून याला एका बाजूला ठेवून घेऊया आणि लगेचच आपल्याला सगळ्यात शेवटी गरमागरम masala puri इथे तळून घ्यायची आहे. पिठाला एकदा आपण व्यवस्थित मळून घेतलेला आहे, मऊ करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि लगेचच पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर aloo korma बरोबर ही masala puri खूप छान लागते आणि या दिवाळीला तुम्ही ही थाळीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि त्याचबरोबर तुम्ही दिवाळीच्या दिवशी काय स्पेशल करता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे पुरी लाटून झालेली आहे. आता आपण तळून घेऊया. एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं होतं, पुरी याच्यात ॲड करून घेऊया आणि मस्त अशी पुरी आपण फ्राय करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता टम्म अशी फुगलेली आपली ही पुरी बनवून तयार झालेली आहे. छान खरपूस अशी आपल्याला तळून घ्यायची आहे आणि सर्व पुऱ्या मी याच प्रकारे इथे तळून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि टम्म अशी फुगलेली आपली पुरी तयार झालेली आहे. तर हे aloo korma तयार आहे, त्याचबरोबर खीर तयार आहे आणि मी थोडीशी koshimbir करून ठेवली ती तीही घेतलेली आहे, jeera rice आणि त्याचबरोबर पुरीबरोबर मी इथे kurdai तळून घेतलेली होती आणि हे आपले गरमागरम टम्म फुगलेले masala puri. तर दिवाळी स्पेशल ही मिनी thali अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होणारी thali मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.